असं आहे का? अरे थांब, वेगळे झाले काय? नाही नाही नाही, ही नाही ओपन झाली. लाईव्ह झाले का? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या नवीन अपडेट सोबत. काल खंड पडलेला होता, पण या खंडालाही आपण परिपूर्ण करणार आहोत. तर बघा, 2025 साली सुरू झालेले आपण जर बघितलं कालच्या गट क च्या आपल्या परीक्षेमध्ये जवळपास 2024चा बराचसा डेटा विचारला गेलेला आहे विद्यार्थ्यांना. म्हणून मी विद्यार्थ्यांना असे सांगत असतो, सरळ सेवेला जर तुम्ही सामोरं जाणार असाल, बरोबर, सरळ सेवेच्या परीक्षेला जर सामोरं जाणार असाल तर कमीत कमी 10 महिन्याचं चालू घडामोडी नीट पाहिजे, बरोबर. आणि मात्र MPSCच्या पूर्वला आणि मुख्य परीक्षेला जर तुम्ही सामोरं जाणार असाल तर कमीत कमी तुमचं 1.5 वर्षाचं चालू घडामोडी नीट माहिती असायला पाहिजे. तुम्ही म्हणाल सर मग एवढा संयम कसा बाळगायचा? जर तुम्हाला फर्स्ट डिझर्व then Dzire, जर जेवढं मोठं पदाची आपल्याला अपेक्षा आहे तेवढेच एफर्ट्स पुटअप करावं लागेल. गट सरळ सेवेमध्ये गट क गट ड च्या पोस्ट असतात, तर तुम्हाला एवढं महत्वाचं आहे. आणि त्याच्याही पुढे जर बघितलं, जर गट ब आणि गट अ च्या जर आपल्याला तयारी करायची असेल तर असे ब्रेक थ्रू मी आता महत्वाचे 15 प्रश्न नाही काढता आले, पण मात्र त्याचे फॅक्ट मी तुम्हाला सांगाल. सुरुवातीला काही महत्वाचे प्रश्न मी तुमच्यासोबत शेअर करतो विद्यार्थ्यांनो. बघा, चॅट जीपीटी सगळीकडे हाहाकार गाजवत आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स US मध्ये लक्षात घ्या, 2003-4 ला बेसिक काम चालू झालं होतं. भारतामध्ये आपण कुठेतरी न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये आत्ता आपल्याकडे आत्ता ब्रांचेस यायला लागले, डिप्लोमा, पॉलिटेक्निक किंवा इंजिनिअरिंगमध्ये मागच्या 3 वर्षापासून जास्त इव्होल्युशन झालेलं आहे. पण हे इव्होल्युशन 2008 पासून अमेरिकेमध्ये चालू आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा ह्युमनॉइड सारख्या कन्सेप्ट आहे. तर मी सुरुवातीला 6-7 कन्सेप्ट तुमच्यासोबत डिस्कस करतो आणि काही महत्वाच्या गोष्टी लिहून, मी परत एकदा सांगतो, लिहून क्लिअर करत चला आणि लिहून घेत चला विद्यार्थ्यांनो. त्यामुळे पहिला प्रश्न मी तुमच्या समोर घेण्याच्या अगोदर पहिले नीट लक्षात घ्या, महत्वाचे पोर्टल कोणत्याही परीक्षेच्या दृष्टीने कुठलाही भाग नीट लक्षात ठेवा. सुरू झालेल्या गोष्टी चॅट जीपीटी असेल, AI university असतील, त्याच्या संदर्भात स्किल युनिव्हर्सिटी असतील, कोणताही भाग असेल तर तो परीक्षेमध्ये विचारला जातो आणि त्या अनुषंगाने आपल्याला कव्हर करायचा आहे. तर पहिला प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो, which platform does not Does ChatGPT primarily operate on? आता तुम्हाला सगळ्यांना प्रथमतः ऑपरेटिंग सिस्टम काय आहे, बरोबर, ऑपरेटिंग सिस्टम काय आहे किंवा चॅटबोट काय आहे, या मी काही आपल्या प्लेलिस्टमध्ये मी ऑलरेडी बनवलेले आहे. काही महत्वाचे संगणकाचे माहिती आणि तंत्रज्ञानाचे काही महत्वाचे फुल फॉर्म मी ऑलरेडी शेअर केलेले विद्यार्थ्यांनो तुमच्यासोबत. आता इथं काय म्हटलंय, जीपीटीचा सुद्धा फुल फॉर्म आहे बरं का विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. पहिले चारच प्रश्न घेतो मी तुमच्यासोबत. चॅट जीपीटी कोणत्या याच्यावरती ऑपरेट होतो, तर हा नीट लक्षात घ्या, क्लाउड कम्प्युटिंग प्लॅटफॉर्मवरती काय करतो, परफॉर्म करतो. आता नीट AI म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, मशीन लर्निंग आणि AI याच्यामध्ये बरेच जण विद्यार्थी कन्फ्युजन करतात. मशीन लर्निंग लँग्वेज म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, किंवा मशीन लर्निंग म्हणजे काय, की एखादं आपण म्हणतो की विंडोज आहे, विंडोज ही एक ऑपरेटिंग सिस्टम आहे, किंवा तुमचा अँड्रॉइड ही पण एक ऑपरेटिंग सिस्टम आहे. पण अँड्रॉइड हा आता तुमचा काय झाला, डेस्कटॉप किंवा तुमच्या याच्यासाठी आता काय झालाय, कामात पडतोय. तर मशीन लर्निंग म्हणजे काय, की ज्या ऑपरेटिंग फ्रंट एंड युजरला काही महत्वाच्या गोष्टी असतात, तर त्याच्यासाठी मशीन लर्निंग प्रोग्राम यांचं एक इंटिग्रेशन असतं. आणि AI हा एक प्रकारचा अल्गोरिदम आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा एक प्रकारचं, मशीन लर्निंग हे खूप मोठं क्षेत्र आहे, त्यातील एक भाग म्हणजे तुमचा AI आहे विद्यार्थ्यांनो. तर क्लाउड कम्प्युटिंग प्लॅटफॉर्म म्हणजे काय, की ज्या वेळेस आपला डेटा कुठेतरी स्टोअर केला जात असतो, AWS सारख्या सर्व्हिसेस असतात, तर त्याला मेमरी स्टोअर करण्याच्या काही कॅपॅसिटी असतात. तर तो डेटा, माहिती तंत्रज्ञानाचा डेटा काही काही दिवसांनी हा काय होत असतो विद्यार्थ्यांनो, रिसेट केलेला असतो. जेव्हा तुम्ही एखादं ऍप्लिकेशन डाउनलोड करतात, एखाद्या ऑपरेटिंग सिस्टम तुम्ही पायरेटेड याच्यामध्ये हे करतात, अलाउड करतात, तर त्यावेळेस त्या टर्म्स अँड कंडिशन त्यांनी काय केलेले असतात, ऍक्सेप्ट करायला लावलेले असतात. जर तुम्ही त्या अलाउड नाही केल्या तर तुम्हाला त्या फीचरचा वापर करता येत नाही. चॅट जीपीटी जरी म्हटलं तर आलेल्या नोटिफिकेशन तुम्हाला येसच म्हणावं लागतं, तेव्हा तुम्हाला काहीतरी भेटत असतं. तर तुम्हाला आगामी पिढीच्या किंवा तुम्हाला माहित नसतील तर ह्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. क्लाउड कम्प्युटिंग प्लॅटफॉर्म्सवरती ते परफॉर्म करत असतं, नीट लक्षात घ्या. पुढे what type of system काय म्हटलं जाईल, social media platform, video streaming, chatbot आणि ऑनलाईन मार्केट प्लेस. हे एक प्रकारचं चॅटबोट आहे. मग आपल्या केंद्र सरकारने, नीट लक्षात घ्या, केंद्र सरकारने वेगवेगळ्या याच्यात नीट लक्षात घ्या, केंद्र सरकारने सुरू केलेल्या कोणकोणत्या चॅटबोट्स किंवा कोणकोणते पोर्टल्स महत्वाचे आहे, तर ते तुम्हाला लगेच लिहून घ्यायचे विद्यार्थ्यांनो. कालच्या याच्यात सुद्धा गट क च्या परीक्षेला सुद्धा काल एक प्रश्न पोर्टलवरती येतो, योजना येतात. तर तुम्ही राज्यसेवेची तयारी करा, कुठलीही तयारी करा, तर चॅटबोट, पोर्टल्स किंवा एखादं ॲप्स हे विचारलं जातं, तर चॅटबोट नीट लक्षात घ्या. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म म्हणजे काय तुमचं X, Instagram. Video streaming services म्हणजे युट्यूब. त्यानंतर ऑनलाईन मार्केट प्लेस म्हणजे काय, जसं अमेझॉन किंवा फ्लिपकार्ट. तर याला कॅटेगराईज केलेलं असतं विद्यार्थ्यांनो. WW आपण म्हणतो ना, वर्ल्ड वाईड वेब, या आंतर नेटवर्क जाळ्यावरती ऑनलाईन म्हणजे त्याला डोमेन नेम दिलेलं असतं, त्यानुसार ते क्लिअर झालेलं असतं विद्यार्थ्यांनो. आणि म्हणून आपल्याला या पद्धतीने त्याचं क्लिअर झालं पाहिजे. प्रत्येक गोष्टीचं एक एक एक्झाम्पल, दोन दोन एक्झाम्पल कॅटेगरायझेशन करता आलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपल्याला माहिती सॉर्ट आउट करता आली पाहिजे. आलं लक्षात? चलो पुढे जाऊया. What does the GPT represent? मी तुम्हाला म्हटलं होतं जीपीटी म्हणजे काय रे विद्यार्थ्यांनो, तर जनरेटिव्ह प्री ट्रेन ट्रान्सफॉर्मर. नीट लक्षात घ्या. चॅट जीपीटी म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, प्रत्येकाने नोट डाऊन करून घ्या. जनरेटिव्ह म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, त्याच्यामध्ये ऑलरेडी अल्गोरिदम आहे. नीट समजून घ्या प्रत्येकाने, त्याच्यामध्ये ऑलरेडी अल्गोरिदम सेट केलेला आहे. अल्गोरिदम, नीट लक्षात घ्या, स्पेलिंग चुकलं असेल माझं पण भावना क्लिअर आहे, प्युअर आहे. तर अल्गोरिदम म्हणजे काय, ज्यावेळेस युएस सारख्या किंवा फ्रान्स सारख्या किंवा युरोपियन एजन्सी मूनवरती काही एखादं मिशन करत होत्या, तर तिकडे जे रोबोटिक्स पाठवले जात होते तर ते सोलर याच्यावरती चार्ज होत होते. पण काही काही वेळा त्याच्यात जर समजा तो त्या मून सरफेसवरती लँड झाला आणि जर त्याच्यामध्ये काही खराबी आली तर त्याला दुसरा ऑपरेटिव्ह म्हणून त्याच्यावरती चिपसेट असायचे. तर एक चिपसेट जर खराब झाला तर दुसरा ऑटोमॅटिक स्विच करत होता. आणि जर त्याला काही सॅम्पल कलेक्ट करायचे असतील तर तो सॅम्पल, आता एक उदाहरण सांगतो, एरोप्लेनमध्ये गुजरातची एरोप्लेन हे झालं, तर एक आपल्याला माहिती आहे कुठल्याही पण एरोप्लेनला दोन इंजिन असतात. एक इंजिन जर फेल झालं तर ऑटोमॅटिक दुसऱ्या इंजिनला ते काय करतं, स्विच करत असतं. तर त्याच प्रकारे काही काही असे रोबोट असतात जे हाय कॉस्ट इफेक्टिव्ह तयार केले जातात. आता मला सांगा, चंद्रयान 3 गेलं आणि तिथे त्याच रोबोटला आपण एकच चिपसेट बसवलेला असेल आणि तो खराब झाला तर 300 करोड रुपये पाण्यात गेले ना. मग असा रोबोट डिझाईन केला जातो की त्याच्यावर डबल चिपसेट असतात. एक चिपसेट जर खराब झाला तर दुसरा तो काय करत असतो, स्विच करत असतो. आणि हा अल्गोरिदम त्याला काय केलेला असतो, सेट केलेला असतो. आता समजा मून सरफेसवरती चालता चालता एक खड्डा आला पुढं, बरोबर, तर त्या रोबोच्या प्रोग्राममध्ये असं सांगितलेलं असतं, लगेच त्याला स्कॅन करायचं कोणत्या कलरचं आहे काय, आणि जर तसा खड्डा त्याला जाणवला तर लगेच लेफ्ट घ्यायचं किंवा राईट घ्यायचं, हे त्याच्यामध्ये सेट केलेलं असतं. रॉक काय आहे, सॉइल काय आहे, ते इमेजने कॅप्चर करतं, त्याच्या स्थान निश्चिती करतं आणि लगेच मेसेज पाठवतं कुठं, कंट्रोल सेंटरला. तर त्याच्यासाठी ट्रान्सपॉन्डर नावाची कन्सेप्ट असते विद्यार्थ्यांनो. हे सगळ्यांना त्याच्यामध्ये काय केलेलं असतं, अल्गोरिदम सेट केलेला असतो, प्रोग्राम सेट केलेला असतो. तर प्री ट्रेन तशा सरफेसवरती त्याला पहिले ट्रेनिंग दिलेलं असतं आणि मग ते काय करत असतं विद्यार्थ्यांनो, तुम्हाला हवी ती इन्फॉर्मेशन तुम्हाला उपलब्ध करून देत असतं. ही माहिती होते जीपीटीच्या संदर्भात. पुढचा एक प्रश्न बाकी आहे, ChatGPT on which type of artificial intelligence? तर प्रत्येकाला माहित असायला पाहिजे, लार्ज लँग्वेज मॉडेल्स.
जसा तुमच्या सॉफ्टवेअरच्या लँग्वेज असतात, असेंब्ली लँग्वेज असतात, फ्रंट एंड लँग्वेज असतात, तशा या लार्ज लेवलच्या पायथॉन वगैरे. बघा मी आता याच्यात टाकलंय की नाही I don't know, पण ठीक आहे. चला आता आपल्याला परीक्षेत पुढच्या 5-6 मिनिटं महत्वाचे. सचेत ॲप कशाशी संबंधित आहे? सुरुवातीला 7-8 मिनिटं जी काय माहिती दिली ती तुम्हाला तुमच्या कनेक्शनला जोडायचं गरजेचं आहे. कुठलं पोर्ट कुठल्या हबला जात आहे, नाही तर आपण काय करतो सी पिनच्या ठिकाणी आणि दुसरंच सॉकेट घालून बसतो, खराब झालं तसं होतं. मग तुम्हाला GPT, chat GPT, portals हे माहीत असायला पाहिजे आणि त्याच्या संदर्भात आपल्याला माहिती काय झाली होती, अपग्रेड झाली पाहिजे. चला पटकन मी तुम्हाला पटकन, आणि प्रत्येकाने आपली कमेंट बॉक्समध्ये काय होतं आपली उपस्थिती दाखवायची आहे, त्याचा उद्देश काय आहे हे परीक्षेत विचारलं जातं. चला बरं पटकन, सचेत ॲप कशासाठी आहे पटकन प्रत्येकाने कमेंट बॉक्समध्ये टाकायचंय. तर सचेत ॲप हे लोकांना नैसर्गिक आपत्तीपासून सावध ठेवण्यासाठी. बऱ्याच वेळा आता पाऊस पडतोय, रेड अलर्ट आहे, मेसेज येत आहे सचेत ॲप. बऱ्याच वेळा काही याच्यात राज्य सरकारचे किंवा केंद्र सरकारचे मेसेज पडतात आपल्याला, खाली उल्लेख असतो MH वगैरे असा उल्लेख असतो बघा त्याच्यात, MH वगैरे, गव्हर्नमेंट GOH GOV MH असा उल्लेख असतो. तर त्या या याच्यातून जनरेट होत असतो. त्या एरियामध्ये जर समजा रत्नागिरीमध्ये मोठ्या प्रमाणावर वादळी पाऊस होणार असतो तर त्याचा डेटाबेस तो कंपन्यांना पाठवला जात असतो आणि ते कनेक्टेड असतो तो डेटाबेस. रत्नागिरीमधील लोकांना 3 लाख लोकांना हा SMS करून द्या, म्हणजे उद्या काही तिकडे दुर्घटना झाली तर सरकारने तुम्हाला सचेत केलेलं होतं किंवा अलर्ट केलेलं होतं, हा त्यात तो भाग असतो. मग ते पण माहीत असायला पाहिजे, ऑरेंज अलर्ट म्हणजे काय, रेड अलर्ट म्हणजे काय आणि येलो अलर्ट म्हणजे काय, हे सगळ्यांना माहीत असायला पाहिजे. आता सारथी हा चॅटबॉट कशासाठी? शासकीय धोरणं सहजतेने लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी. आता इंग्रजीमध्ये तुम्हाला स्कोर वाढवायचा आहे तर बरेच विद्यार्थी असं बोंब मारत असतात, मी हा शब्द वापरेल. आपण मराठी मुलं काय करतो की परीक्षा आली का जवळ व्हायचं, आपण ज्ञानार्थी बनायचं आहे, परीक्षार्थी नाही. आता आपल्याला काय आलं, परीक्षा आल्या, चला 3 दिवसांनी परीक्षा आहे, मग अभ्यास करा, असं नाही. प्रॉपर इन्फॉर्मेशन विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं हे गरजेचं आहे आणि हे चॅटबॉट हेच काम करतात. प्रॉपर इन्फॉर्मेशन प्रॉपर लोकांपर्यंत अचूक रीतीने पोहोचवणं म्हणजे डेसिमिनेशन. वन वर्ड सबस्टिट्यूशन मध्ये तुम्हाला प्रश्न येतात इंग्रजीमध्ये आणि वन वर्ड सबस्टिट्यूशन तुम्हाला कमीत कमी एक 101 शब्द तुम्हाला माहीत असायला पाहिजे. काय होतं विद्यार्थ्यांनो, वर्षभरात आपण नंबर ऑफ एक्झाम देत असतो आणि ते तुम्हाला माहीत असायला पाहिजे. ॲक्युरेट काय शब्द, अचूक शब्द काय. बऱ्याच वेळा एन्व्हायरमेंट हा शब्द लिहिताना लोक विद्यार्थी चुका करतात, कारण की आपण काय करतो, लागलं बोट कट्टा चॅट GPT वरती, पण हातांना आपली सवय लागलेली नाही. लहानपणी सुविचार लिहायचो आपण, सुंदर हस्ताक्षर हे माणसाचं काय आहे, त्याच्या व्यक्तिमत्वाचा दागिना असतो किंवा आरसा असतो. आम्ही लिहायचंच विसरून गेलेलो आहे. आणि आम्हाला शाळेमध्ये असं सांगितलं जात होतं, एकदा लिहिलेलं 3 वाचनाच्या बरोबर असतं. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो, लिहित चला रे, लिहित चला रे. आणि मला अभिमानाने, मी आता इथं डिंग्या मारणार नाही तुमच्यासमोर, मागच्या 10 दिवसामध्ये जे चालू घडामोडी घेतलं होतं त्यातले 3 ते 4 प्रश्न जसेच्या तसे कालच्या गट क च्या परीक्षेत आलेले आहेत. तुम्हाला जर प्रूफ लागत असेल तर मला मेसेज करा, 8669 1265 57 या क्रमांकावरती. मी प्रूफ सरशी देईल, मी काही डिंग्या मारणार नाही. तुमच्या समोर काही आलेलं आहे प्रूफ सरशी देईल तुम्हाला. आणि मी पुन्हा एकदा सांगाल, जे विद्यार्थी आपल्यासोबत अभ्यास करताय त्यांनी त्याच सर्कलमध्ये त्याच लूपमध्ये ठेवायचंय स्वतःला, कारण की ते कंटिन्युअसली लक्षात राहतं आपल्या. पद्म पुरस्कार कोणाला भेटलाय, पद्मश्री कोणाला भेटलाय, पद्मविभूषण कोणाला भेटलाय, भारतरत्न कोणाला भेटलेला आहे, असं नंबर ऑफ सर्कलमध्ये वाचून झालं. परीक्षेत काय विचारलं, पद्मविभूषण, हे काय मला माहिती आहे, अचूक उत्तर टाकते तर तुक्काबाजी चालणार नाही. भले कोणत्याही परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, पण आपल्या डोक्यात एक अचूकता येते आणि आपण टॉपच्या जेवढ्या 4 जागा आहेत त्या 4च्या रँकरमध्ये आपण जाऊन बसतो. विद्यार्थ्यांनो, मेहनत करायला कमी पडू नका. आलं लक्षात? चला पुढे जाऊया. पुढे ई सेहत ॲप जम्मू काश्मीरमध्ये लॉन्च करण्यात आलं होतं, राज्यातील लोकांना आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी आणि अधिक प्रभावी. आता आपल्याला बऱ्याच जणांना माहिती असायला पाहिजे, 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश, बरोबर? 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेशांमध्ये सर्वात मोठं केंद्रशासित प्रदेश कोणता आहे, सर्वात मोठं नॅशनल पार्क कोणतं आहे, हे सर्वांना माहित असायला पाहिजे विद्यार्थ्यांनो, आणि चांगल्या प्रकारे क्लिअर करा. राईज ॲप बघा, मुलांच्या नियमित लसीकरणाला सुधारण्यासाठी. आता तुम्ही बघितलं असेल व्हॅक्सिन प्रोग्राम, मिशन इंद्रधनुष्य ऐकलं असेल तुम्ही, बरं? मिशन इंद्रधनुष्य तर हे कशासाठी आहे? जेव्हा व्हॅक्सिन आहे केंद्रीय पातळीवरती वेगवेगळ्या व्हॅक्सिन प्रोग्राम आहे, त्याची सुरुवात कधी झालेली होती? कालच्या गट क ला प्रश्न विचारला गेलेला आहे. काय विचारला गेलेला आहे की आपला कोणता, मी तुम्हाला सांगतो त्याचा प्रश्न, मी तुम्हाला लगेच अपडेट देतो खाली कमेंट बॉक्समध्ये वाटल्यास. आणि गट ब आणि गट क च्या संदर्भात तुम्हाला काही डाऊट असेल तर प्रत्यक्षपणे मला मेसेज करा 8669 1265 57 या क्रमांकावरती. चला पुढे जाऊया विद्यार्थ्यांनो. स्वरेल ॲप कशासाठी आहे विद्यार्थ्यांनो, तर नीट लक्षात घ्या, तिकीट बुकिंग प्रक्रिया आता सुरक्षित आणि सुलभ करण्यासाठी एजंट जे आहे त्यांचं नेटवर्क कमी करणं आहे. RBI data भारतीय कशासाठी केला जात आहे, आर्थिक आणि वित्तीय डेटा सहज उपलब्ध करून देण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आलं लक्षात? त्याच्या पुढे बघा, मित्र पोर्टल सेबीकडून गुंतवणूकदारांना म्युच्युअल फंड आणि यांचं ट्रॅकिंग करण्यासाठी कुठे याच्यात, आणि सन्मान संजीवनी ॲप, महिला आणि किशोरी सन्मान योजना, हे आपण सर्व 2025च्या पॉईंट ऑफ व्ह्यूने लॉन्च करतोय किंवा त्याची माहिती देतोय विद्यार्थ्यांनो. आता सेबीची स्थापना नीट लक्षात घ्या. सेबी ही एक कॅपिटल मार्केटला रेग्युलेट करणारी एक संस्था विद्यार्थ्यांनो. 12 एप्रिल 1988 ला तिची स्थापना झाली. त्याला वैधानिक दर्जा देण्यात आला 1991च्या कायद्यानुसार. पुढे त्याला ऑटोनॉमसचा दर्जा दिला, कारण की 1991-92च्या या आर्थिक वर्षामध्ये हर्षद मेहताने काय केला, मोठा स्कॅम केला. कदाचित तुम्ही त्याची वेब सिरीज पण बघितलेली असेल. तर सेबी हा नॅशनल स्टॉक एक्सचेंज आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज यांच्या माध्यमातून भारतामध्ये गुंतवणूक वाढवण्याचं काम तो करतो, ते तेवढं नीट लक्षात ठेवा. चला पुढे जाऊया.
भारतपोल पोर्टल सगळ्यात महत्त्वाचं, फरारी गुन्हेगारांना पकडण्यासाठी इंटरपोल याच्यासाठी या पोर्टलच्या माध्यमातून राज्य तपास यंत्रणांना सहकार्य करण्यासाठी ज्या रेड कॉर्नर नोटीस आहे त्या बजावण्यासाठी भारतपोल पोर्टल सुरू करण्यात आलं गृहमंत्री अमित शहा यांच्या माध्यमातून. आणि तुम्हाला बरेचसे माहिती पण विचारला जातं विद्यार्थ्यांनो, याच्या संदर्भात मी तुम्हाला सगळे अपडेट देणार आहे, तो जोडलेले राहा. वेगवेगळ्या पोर्टलची वेगवेगळी माहिती, योजना याची सर्व माहिती मी तुमच्यासोबत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध आहे. काही अडचण येत असेल तर मला मेसेज करा 8669126557 या क्रमांकावरती. आणि खाली कमेंट बॉक्समध्ये विद्यार्थ्यांनो तुम्हाला काही लिंक देण्यात आलेले आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही योग्य ती माहिती प्राप्त करून घेऊ शकता.